परेड सावधान. भारत माता की वंदे. प्रजासत्ताक दिन. सर्वांना विदित असल्याप्रमाणे होणाऱ्या स्नेहसंमेलनाच्या आधीच प्रजासत्ताक दिनाची थोडक्यात पार्श्वभूमी स्पष्ट करतो. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा. इतकं सुंदर गीत आपल्या भारताप्रती लिहिलं गेलं होतं. याचा अर्थ आपला भारत देश अतिशय वैभव संपन्न, सुखसमृद्धीने नांदत असलेला, परंपरेनं श्रेष्ठ असलेला असा देश होता, यात काही शंकाच नाही. असं म्हणतात एकेकाळी भारतामध्ये सोन्याचा धूर निघत होता आणि एवढा श्रीमंत देश, एवढा वैभवशाली देश सुमारे दीडशे वर्ष इंग्रजांच्या गुलामीमध्ये खितपत पडलेला होता. म्हणून असं म्हणतात की देशभक्ताच्या रक्तामध्ये स्वातंत्र्य वृक्षाची बीजं पेरलेली असतात. म्हणून हे बीज नंतर उदयाला आली. या देशासाठी अनेक क्रांतीवीरांनी, अनेक स्वातंत्र्यप्रेमी, अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या देहाचं, प्राणाचं बलिदान देऊन अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या ताब्यातून हा देश आपल्या ताब्यात घेतला. तो पवित्र दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन सोहळा. इंग्रज या देशातून गेले, पण आता इथली राज्य कारभार पद्धती कशी चालावी हा प्रश्न तिथल्या नेत्यांना पडला. म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली हे अध्यक्ष असताना एका संविधान सभेचं निर्माण करण्यात आलं आणि त्या संविधान सभेमध्ये सर्वात महत्वाची समिती होती घटना समिती, म्हणजे मसुदा समिती. त्या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुमारे तीन वर्ष अहोरात्र प्रयत्न करून या भारताला सुसज्ज, समानतेवर आधारित अशी राज्यघटना बहाल केली. तो दिवस होता सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. संविधान या भारतामध्ये स्वीकारण्यात आलं. पण स्वातंत्र्य लढ्यामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस पासूनच स्वातंत्र्य दिवस साजरा करावा ही पंडित नेहरूंची संकल्पना होती आणि त्यासाठी फार मोठं आंदोलन झालं होतं. म्हणून त्या पवित्र दिवसाची आठवण म्हणजे हा वेगळा इतिहास सुरू होतो. म्हणून घटना जरी आपण एकोणीसशे एकोणपन्नास स्वीकारली तरी ही राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली आणि तो आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिवस.
की ज्या दिवशी आपण प्रजासत्ताक बनलो, रिपब्लिक राष्ट्र झालं आपलं आणि आपली सत्ता आपल्या ताब्यामध्ये आली, त्या पवित्र दिवसाची आठवण म्हणून दरवर्षी आपण सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन सोहळा साजरा करत असतो. तो सोहळा आपल्या शाळेमध्ये आज संपन्न होत आहे. या सोहळ्याप्रसंगी आपल्या गावातील सर्व गणमान्य व्यक्ती जे जे या कार्यक्रमाला उपस्थित आहे अशा प्रत्येक घटकाचं मी इथं हार्दिक स्वागत करतो. आणि ज्यांनी नंतर आमच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थानी बसवायचं आहे अशा आमच्या शाळेचे आदरणीय अध्यक्ष श्री सोपानभाऊ कंकाडे यांना मी अशी विनंती करतो. सोबतच प्रमुख अतिथींना सुद्धा अशी विनंती करेल मी, गणमान्य व्यक्तींना आणि खास करून आपल्या गावामध्ये इथं आदरणीय कंकाळे साहेब ज्यांनी सैन्यामध्ये सुद्धा सेवा दिलेली आहे त्यांना सुद्धा मी इथं आमंत्रित करेल की आधी आपले जे राष्ट्रपुरुष आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपला ध्वज यांचं पूजन करून ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या सर, चला सर व्हा पुढे. इथं उपस्थित प्रत्येक घटक ही गणमान्य मंडळी जरी इथं समोर असली तरी या स्वातंत्र्यावर आपला तेवढाच हक्क आहे जेवढा यांचा आहे. म्हणून असं समजायचं की हा जो राष्ट्रीय सोहळा होते संपन्न होतो आहे तो माझ्याच हस्ते होत आहे. त्यातला महत्वाचा घटक या देशाचा एक नागरिक म्हणून मी सुद्धा आहे. ही भावना प्रत्येकानं आपल्या मनात प्रज्वलित करायची आहे आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. आदरणीय अध्यक्ष आणि गणमान्य व्यक्ती आपल्या राष्ट्रनेत्यांच्या प्रतिमांचं पूजन करत आहेत. त्यांच्या नावाचा आपण एकदा जयघोष करूया. छत्रपती शिवाजी महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. सर्वांनी शांततेमध्ये सावधानमध्ये उभं राहायचं आहे. इथं आपण सर्वप्रथम राष्ट्रध्वजाला सन्मान देणार आहोत. त्यांना मानानं सन्मानानं या आसमंतामध्ये फडकवणार आहोत. त्यानंतर राष्ट्रगीत, राष्ट्रगीतानंतर राज्यगीत, राज्यगीतानंतर प्रतिज्ञा आणि संविधानाचं आपण वाचन करू आणि त्यानंतर आपण या ध्वजाला मान सन्मान म्हणून झेंडा गीताचं, ध्वजगीताचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. तेव्हा ध्वजगीताची जी टीम आहे माझी, त्यांना मी सूचना करतो की त्यांनी आपल्या या शैक्षणिक मंचावर यायचं आहे. चला या बेटा.
आम्हाला माईक द्या, खुले असतील तर द्या दोन चार.
माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
जय. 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 तुम्हाला पण माईक भेटणार आहे. अतिशय गोड.